आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा वेतन देयकाच्या संदर्भातला आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की शैक्षणिक सत्रामध्ये संच मान्यता होणं हे अत्यंत महत्त्वाचं असते. संच मान्यता झाल्यानंतर शाळांमधली रिक्त आणि अतिरिक्त पदांची संख्या ही निर्धारित होत असते. त्यासोबतच अतिरिक्त शिक्षकांचं समायोजन सुद्धा करावं लागत असते. या सर्व पार्श्वभूमीवर आजचं एका विभागाचं पत्र महत्त्वाची माहिती देणार आहे. या पत्रामध्ये वेतन देयकाच्या अनुषंगाने संच मान्यतेच्या पार्श्वभूमीवर नेमक्या कोणत्या सूचना देण्यात आलेल्या आहे ते आज आपण जाणून घेऊया. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. या पत्राच्या सुरुवातीला दोन महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पहिला संदर्भ आहे महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981 आणि शासन निर्णय दिनांक 15/3/2024. आता या पत्रामध्ये काय म्हटलं ते आपण जाणून घेऊया. उपरोक्त संदर्भीय विषयाच्या अनुषंगाने आपणास सूचित करण्यात येते की छत्रपती संभाजीनगर विभागातील अनुदानित, अंशतः अनुदानित उच्च माध्यमिक विद्यालय, कनिष्ठ महाविद्यालय यांच्या सन 2024-2025 या वर्षाची संच मान्यतेचे कामकाज पूर्ण झालेले आहे. महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली 1981 मधील नियम क्रमांक 26 नुसार सन 2024-2025च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन प्रक्रिया पार पाडावयाची आहे. सर्व कनिष्ठ महाविद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालय यांचे माहे जानेवारी 2025 वेतन देयक संच मान्यता 2024-2025च्या प्रतीसह स्वीकारण्यात यावे. कुठल्याही परिस्थितीत संच मान्यता 2024-2025 शिवाय देयके पारित होणार नाही याची दक्षता घ्यावी. सन 2024-2025च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त ठरलेल्या कर्मचाऱ्यांचे वेतन या कार्यालयाच्या परवानगीशिवाय अदा करण्यात येऊ नये.
कार्यरत व मंजूर शिक्षकांपेक्षा अधिकच्या शिक्षकांचे वेतन अदा झाल्यास त्याची जबाबदारी संबंधितांवर निश्चित करण्यात येईल याची नोंद घ्यावी, असं माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक छत्रपती संभाजीनगर यांनी या पत्राच्या माध्यमातून त्या विभागातील सर्व जिल्ह्यांना कळविलेलं आहे. अर्थात हे पत्र छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड आणि हिंगोली या जिल्ह्याच्या संदर्भातलं आहे. पत्र जरी या विशिष्ट जिल्ह्यांच्या संदर्भातलं असलं तरीही पत्राचा संदर्भ शासन निर्णय दिनांक 15/3/2024 या संदर्भातील आहे. सन 2024-2025च्या संच मान्यता असल्याशिवाय उच्च माध्यमिक विद्यालय, कनिष्ठ महाविद्यालयाचे वेतन देयके न स्वीकारण्याबाबतचं हे एक अत्यंत महत्त्वाचं पत्र आहे. सदर पत्र 27 जानेवारी 2025 आहे. हे पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.